हो नववर्षाच स्वागत करण्यासाठी बरेच लोक रस्त्यावर दिसत आहेत आता म्हणजे बऱ्याच ठिकाणी आता फिरणं झालं काही हॉटेल्स हो आणि मॉल्स आणि या ठिकाणी पण बरीच गर्दी बघायला मिळालेली आहे खाण्याची जागा आणि एन्जॉयमेंट करण्यासाठी काही छोटे छोटे कार्यक्रम ऑर्गनाईज केलेले आहेत ते हॉटेल्समध्ये त्या ठिकाणी पण बरेच लोकांची गर्दी आता वाढत चाललेली आहे तर पोलिसांचा संपूर्ण नवी मुंबई आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये बंदोबस्त लागलेला आहे ठिकठिकाणी फिक्स पॉईंट्स आहेत पॅट्रोलिंग्स आहेत जेणेकरून लोक जे काही बाहेर सेलिब्रेट करण्यासाठी निघत आहेत त्यांना एक सुरक्षित वातावरण मिळावं द सेम टाइम कोणी दारूच्या नशेमध्ये जाऊन स्वतःच स्वतःला काही इंजुरी होऊ नये किंवा इतरांनाही काही इंजुरी करू नये यासाठी आम्ही ठिकठिकाणी नाकाबंदी लावलेली आहे आणि ड्रिंक अँड ड्राईव्ह च्या केसेस सुद्धा आपण सर्वत्र करीत आहोत आपलं साधारण एक अडीच हजाराच्या सुमारास नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये बंदोबस्त आहे पनवेलमध्ये मोठ्या प्रमाणात फार्म हाऊसेस पनवेल झोनमध्ये बरेचसे फार्म हाऊसेस रिसॉर्ट्स आहेत काही प्रायव्हेट बंगलोज पण आहेत ज्या ठिकाणी पण लोक येऊन सेलिब्रेट करत असतात आणि त्या साईडला पण बरेच लोकांचं चू आपल्याला बघायला मिळते आणि त्यांना सुद्धा आपण अपील केलेलं आहे बऱ्याच सर्वच ऑलमोस्ट रिझॉर्ट्सला आणि काही प्रायव्हेट बंगल्यांमध्ये पण ज्या ठिकाणी अशा स्वरूपाच्या पार्टींचं नियोजन केलेलं आहे पोलीस तिथपर्यंत पोहोचलेले आहेत आणि आपण त्यांना अपील केलेलं आहे की आपण निश्चित एन्जॉय करा फक्त नियमांमध्ये राहून आपण एन्जॉय करा जेणेकरून आपलं आपल्यालाही ते चांगलं आणि इतर नागरिकांसाठी सुद्धा चांगलं आहे की कोरोना पुन्हा माझ्या मते कोरोनाचा प्रादुर्भाव पसरू नये यासाठी ज्या गोष्टी शासनाने पण सर्वांना अपील केलेल्या आहेत आणि आवश्यकतेप्रमाणे प्रत्येकाने आपापली तब्येत सांभाळून जे कोरोनाचे जे नियम आहेत त्या नियमावलीचं नियमा पालन आपण करावं